बारामती कृषी उत्पन्न बाजार समितीमधील गैरव्यवहारावरून उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पदाधिकाऱ्यांची चांगलीच खरडपट्टी काढली. तसंच गैरव्यवहार करणाऱ्यांना कारवाईचा इशाराही दिलाय. संचालकांनी पेट्रोल पंपाची उधारी दीड ते दोन कोटींवर गेल्याचं अजित पवारांच्या लक्षात आलं. त्यानंतर पदाधिकाऱ्यांची त्यांनी चांगलीच खरडपट्टी काढली.
दुप्पट कामगार आहेत, शंभर टक्के कामगार भरती करण्याचा आता पुन्हा घाट घातलाय. बारामती येथील पेट्रोल पंपाची उधारी दोन कोटी झाली, दोन कोटी झाली. तू कशाला उधार देतोय? मी तुला जेलमध्ये टाकलं, मी तुला सांगतोय. विश्वासने सांगितलं किंवा कोणी सांगितलं तर द्यायचं नाही. विश्वासने सांगितलं किंवा कोणी चेअरमन असेल, ते काय चाललंय बावटपणा? दीड कोटी कुणाला दिलं डिझेल पेट्रोल? हा हा कोण वीस जण? आला येडी का काय रे? म्हणजे मी वरनं पैसे आणायचे नाही, नालायकांनी असं दीड दीड कोटीचं डिझेल पेट्रोल उधारीवर द्यायचं. तुमच्या काय बापाची आहे काय मार्केट कमिटी? माझ्याही बापाची नाही, तुझ्याही बापाची नाही. माझ्या शेतकऱ्यांची, व्यापाऱ्यांची, हमाल मापाड्यांची आहे. किती दिवस झाले बाग तुम्ही काय करता रे? हजामती करता येते. एक महिना नाही, दोन महिने नाही, मी पण पंप चालवतोय.